दापोलीतील Ramraje College of IT Media and Hotel Management यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले रानभाज्या व पालेभाज्यांपासून बनवलेल्या पदार्थांचे प्रदर्शन Ranmaya 2024 हे नुकतेच उत्साहात पार पडले. या अनोख्या प्रदर्शनाला दापोलीतील अनेकांनी हजेरी लावली.
रामराजे महाविद्यालय आयोजित Ranmaya 2024 ही संकल्पना गेली 9 वर्ष या महाविद्यालयामध्ये आम्ही राबवत आहोत. हे प्रदर्शन नाविन्यपूर्ण आहे अशासाठी की आम्ही कोकणात आढळणाऱ्या मिळणाऱ्या ज्या रानभाज्या आहेत त्या रानभाज्या शोधून शेतामध्ये जाऊन त्यांची ओळख घेऊन त्याच्यामध्ये असणारे जे मेडिसिनल व्हॅल्यूज आहेत त्या ओळखून त्या ज्ञात करून मग आम्ही या ठिकाणी नाविन्यपूर्ण पदार्थ आम्ही या ठिकाणी बनवत आहोत. गेली 9 वर्ष आम्ही सातत्यानं या Ranmaya प्रदर्शनाचं आयोजन करतो आहे. यामध्ये भारंगी, टाकळा, कुरडू, करटोली, चिचारडी यासारख्या अनेक भाज्या या ठिकाणी आहेत. तब्बल आता तुम्ही बघायला गेलात तर 45पेक्षा जास्त भाज्या आम्ही यावर्षी या प्रदर्शनामध्ये आयोजित केलेल्या आहेत आणि यावर्षी आम्ही मिश्र पदार्थ आम्ही या ठिकाणी प्रदर्शित केलेले आहेत. याच्यामध्ये Indian, continental, Italian, Japanese, sushi यासारखे सुद्धा पदार्थ आम्ही या ठिकाणी प्रदर्शित केलेले आहेत. याचं वैशिष्ट्य असं आहे की बेसिकली आपल्या मिळणाऱ्या कोकणात मिळणाऱ्या ज्या रानभाज्या आहेत त्या रानभाज्या लोकांनी खायला पाहिजेत, त्याचं सेवन झालं पाहिजे, त्या आहारामध्ये आल्या पाहिजेत आणि म्हणून अनेक नाविन्यपूर्ण पदार्थांमुळं त्या रानभाज्या आपल्या पोटात गेल्या तर आपली इम्युनिटी पॉवर वाढू शकते. आणि आत्ता आपण बघतोय की आपण प्रत्येकजण रासायनिक पदार्थ खातो आहे, पण कोकणात मिळणाऱ्या या रानभाज्या आहेत की ज्याच्यामध्ये कुठेही पेस्टिसाईड नाही, फर्टिलायझर नाही, कुठली रासायनिक खतं नाही आहेत, तर ह्या निसर्गनिर्मित आहेत. तर या निसर्गनिर्मित रानभाज्या आपण सेवन केलं पाहिजे.